कोणत्या हॉटेलचं नाव घ्यायचं असेल तर पहिलं आठवतं ते ओयो. नाही नाही तसं नाही, परंतु हॉटेलच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण जास्त प्रमाणात प्रसिद्धी मिळवलेली ती म्हणजे ओयोनं. भरपूर मार्केट खाल्लेलं आहे ओयोनं. आणि कपल्समध्ये तर विचारूच नका, आता जाऊ द्या त्या गोष्टीला, आपण थोडं बाजूला सरकू. कपल्समध्ये तर भरपूर प्रसिद्धी होती. आता दोन हजार तेरापासून ओयो या क्षेत्रामध्ये आहे आणि अत्यंत कमी कालावधीत ओयोनं हवा केली. ओयोनं लहान लहान हॉटेलला सोबत घेऊन अत्यंत कमी दरात, अत्यंत कमी रकमेमध्ये रूम देणं सुरुवात केली. त्यामुळे सगळीकडं रूम मिळणे, हॉटेल रूम मिळणे शक्य झाले. आता ओयोला अत्यंत जास्त प्रमाणात प्रसिद्धी मिळण्याचं कारण म्हणजे अनमॅरिड यांना कोणतीही अट न लावता रूम देणं ही अत्यंत महत्त्वाचं कारण ठरलं होतं. कोणतेच नियम नाही, कोणतेच अट नाही. रूम लागते, अनमॅरिड कपलला सुद्धा रूम लागते, काही हरकत नाही, ओयोला भेट द्या. आता यांच्यासाठीच नाही तर सर्वांसाठीच ओयो अत्यंत स्वस्त ठरत होता. परंतु याच काही कारणामुळे याच काही कारणांमुळे ओयो अत्यंत जास्त प्रमाणात वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडत होतं. बऱ्याच वेळी ओयो वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेलं होतं. तर याच काही कारणांमुळे ओयोनं नियम बदललेले आहे. ओयोनं नियम बदलले आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, भरपूर नियम बदललेले आहे. चला तर बघूया ओयोनं कोणकोणते नियम लादले आहेत. तर ओयो रूम्समध्ये अनमॅरिड कपल्सला बंदी घालण्यात आलेली आहे. ऑनलाईन बुकिंग करा की ऑफलाईन बुकिंग करा, पुरावा, नात्याचा पुरावा देणे अत्यंत आवश्यक आहे. हा अत्यंत महत्त्वाचा नियम ओयोने आणलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये अत्यंत महत्त्वाचा नियम आणलेला आहे की ऑनलाईन बुकिंग असो की ऑफलाईन बुकिंग असो, नात्याचा पुरावा देणं बंधनकारक आहे. आता हे बदल आधी उत्तर प्रदेशातील मेरठ येथे लागू होणार आहे. सर्वात आधी मेरठ येथे लागू होणार आहे आणि स्थानिक परिस्थिती पाहून संपूर्ण ओयो रूममध्ये हे नियम लागू होणार आहे. आता सूत्रांच्या माहितीनुसार ओयोची जर आपण माहिती घेतली तर ओयो हे जवळपास ऐंशी देशांमधल्या आठशे शहरांमध्ये पसरलेलं आहे. ऐंशी देशांमधल्या आठशे शहरांमध्ये ओयो आहे व तसेच त्रेचाळीस हजारांपेक्षा जास्त हॉटेल्स आज ओयो मार्फत ऑपरेट करतात. भरपूर मोठा आकडा आहे हा. आता दोन हजार एकोणावीस मधल्या एका अहवालानुसार जगभरातल्या सतरा हजार लोकांना ओयोने रोजगार दिलाय, रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे सतरा हजार लोकांना. तर ओयोनं काही नवीन नियम लागू केलेले आहेत, नक्कीच ते फायदेशीर, ते योग्य ठरतील असं दिसतंय. भरपूर नवीन नियम आणलेले आहेत. सर्वात पहिला किंवा सर्वात महत्त्वाचा तोच आहे, तुम्हाला पुरावा दाखवणं बंधनकारक ठरणार आहे. ओयोला भरपूर टीकेला समोर जावं लागलं होतं. या आधीसुद्धा भरपूर गोष्टीला समोर जावं लागलं होतं की ओयो फक्त अनमॅरिड कपलसाठी आहे, तिथे व्हिडिओ लीक होतात, एम एम एस बनतात, भरपूर गोष्टीला भरपूर टीकेला समोर जावं लागलं होतं. त्यामुळे हे नवीन नियम नक्कीच बदल घडवतील अशी शक्यता, अशी आशा आहे. त्यामुळे हे जे नवीन नियम आहेत ओयोच्या इमेजला बदलणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ओयोचे नवीन नियम हे बदल घडवून आणतील का, ओयोसाठी फायदेशीर ठरतील का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.